केळगाव रस्त्याकडे लोकप्रतिनिधी प्रशासनाचे दुर्लक्ष. 10 ते 15 वर्षापासून रस्त्याची दुरावस्था. अनेक जण निवडणुकीवेळी आश्वासने देतात, नंतर चुकूनही केळगावकडे फिरकत नाहीत. निलंगा तालुक्यातील केळगाव ते केळगाव पाटी असा 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता गेल्या 10 ते 15 वर्षांपासून नादुरुस्त आहे. मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून वारंवार तक्रारी अर्ज करूनही संबंधित लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या होत असलेल्या दुर्लक्षामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे तत्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी ग्रामस्थांकडून होतीये. निलंगा तालुक्यातील केळगाव हे येथील मुख्य रस्ता सध्या अत्यंत दुरावस्थेत असून प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गावाच्या विकासाचा कणा मानला जाणारा हा मुख्य रस्ता खड्डेमय, चिखलयुक्त व धोकादायक बनला असून छोटे मोठे अपघाताचे प्रमाण वाढले असल्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. केळगाव हे गाव जवळपास 5 ते 6 हजार लोकसंख्येचं गाव असून या ठिकाणी जवळपास 5 शैक्षणिक संस्था आहेत. केळगावसह परिसरातील बसपूर, खडक उमरगा यांसह अनेक गावचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात केळगाव इथं शिक्षण घेण्यासाठी येतात. मात्र केळगाव गावातून केळगाव पाटीपर्यंत शाळेकडे व लातूर झहिराबाद मार्गावर जाणारा मुख्य रस्ता जवळपास 10 ते 15 वर्षापासून नादुरुस्त आहे. पावसाळ्यात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होतो, तर उन्हाळ्यात रस्त्यावर धुळीचा त्रास होतो. रस्त्यावर खड्डे असल्यानं पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचतं. याच पाण्यातून शिक्षण घेणाऱ्या लहान चिमुकल्यांना वाट काढत शाळेत जावं लागत आहे. दवाखान्यात जायचं असेल तर या रस्त्यामुळे अडचण होते. गरोदर महिला व लहान मुलांसाठी हा रस्ता धोक्याचा ठरतोय. प्रशासनाला याचं काहीच देणं घेणं नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांकडून केली जाते. दररोज कॉलेजला जाताना पडण्याची भीती वाटते. पावसात चिखल आणि उन्हाळ्यात धूळ यामुळे आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. आमचा प्रश्न कुणी ऐकणार आहे का? सायकलवर शाळेत जाताना अनेकदा अपघात होतात. रस्ता नीट नसल्यामुळे वेळेवर शाळेत पोहोचणं कठीण जातं. त्यामुळे संबंधित प्रशासनानं व लोकप्रतिनिधींनी तात्काळ रस्ता दुरुस्त करावा, अशी मागणी येथील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून केली जाते. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्यात तर रस्त्याला तळ्याचे व चिखलाचं स्वरूप येते. दुचाकी, चारचाकी वाहनधारकांसह शाळकरी विद्यार्थी, महिला व वृद्ध नागरिकांना या रस्त्यावरून चालणंही कठीण झालंय. रुग्णवाहिका, दूध वाहतूक, शेतीमाल ने आण यावरही याचा गंभीर परिणाम होतोय. ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रार करूनही लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासनाकडून केवळ आश्वासनांचीच बोळवण करण्यात येते.
सर्व पक्षांचे अनेक नेते, लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या काळात विकासाच्या गप्पा मारतात, मात्र निवडणूक संपताच केळगावच्या या मुख्य रस्त्याकडे पाठ फिरवतात, असा आरोप संतप्त नागरिकांनी केलाय. रस्ता दुरुस्तीसाठी निधी मंजूर झाला का? काम कोणत्या टप्प्यात आहे? याबाबत प्रशासनाकडून कोणतीही स्पष्ट माहिती दिली जात नाहीये. ही बाब अधिकच संशयास्पद आहे. एखादा मोठा अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागं होणार का, असा सवाल ग्रामस्थ करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.